आज आपण fish fry, fish curry एकदम सोप्या पद्धतीने आणि त्यासोबत लागणारं जे तंदुरी सलाद आहे ना ते बघणार आहे. म्हणजे आपण पूर्ण थाळी बघणार आहे. त्यामुळे चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू आणि झणझणीत fish curry, चटपटीत असं सलाद आणि fish fry जे बाहेरून क्रंची आणि आतमधून असं मऊसूत लुसलुशीत आहे. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. fish fry करण्यासाठी मी इथे 5 पीस घेतलेले आहे fish fry करण्यासाठी. तर हे स्वच्छ धुवून आणि मीठ आणि हळद लावून ठेवून दिलेले होते. ॲक्च्युली मला पूर्ण भाजीच करायची होती याची, पण फ्राय करायला घेतली त्यामुळे 5 पीस फ्राय करते आणि बाकीची रस्सा भाजी करते. तर याला आता छान याच्यावर चिली फ्लेक्स टाकून घेऊया. तुम्ही हे ऑप्शनल आहे, नसेल टाकायचे तर नका टाकू, त्याऐवजी तिखट थोडं जास्त टाका. नंतर यावर थोडंसं एखादी चमचा वगैरे हळद, नंतर 1 ते 1.5 चमचा धने पावडर, नंतर इथे अर्धा चम्मच जिरे पावडर घ्यायचा आहे, 1 चम्मचसुद्धा इथे तुम्ही घेऊ शकता. यानंतर अर्धा चम्मच गरम मसाला, नंतर इथे तिखट घ्यायचं आहे, मी 2 चमचे वगैरे घेतलेलं आहे. तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, पण तिखट टाकलं की छान अशी झणझणीत लागते फिश. नंतर इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी ठेवलेली होती कोकम, भिजत ठेवलेली होती, त्यामुळे मी याला आता ग्राइंडरला पिसून घेणार आहे. तुम्ही याचा हाताने सुद्धा असा गर केला तरी चालतंय, किंवा इथे तुम्ही कोकम नसेल तर इथे निंबू पिळून घेऊ शकता, निंबाचा रस, आणि मग याला छान असं मिक्स करायचं. छान हाताने मिक्स करा, म्हणजे छान असं मिक्स केल्या जाते, चांगल्या प्रकारे सगळीकडे लागल्या जाते. आता एक इथे वस्तू विसरलेली होती मी, इथे 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण जिरे आणि कोथिंबीर टाकलेली पेस्ट घेतलेली आहे, तर ती टाकली पुन्हा. हे आवर्जून टाका, छान अशी टेस्ट येते. पण हाताने छान असं लावून घ्या सगळीकडे, बघू शकता लावून झालेली आहे आता मस्तपैकी. आता याला आपण 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहोत. याला थोडं कोटिंगसाठी म्हणून आपण रवा घेतलेला आहे, त्यामध्ये मी टाकून घेते.
आता त्या रव्यामध्ये थोडंसं मीठ आणि तिखट टाकणार आहे. तर इथे तिखट टाकलेलं आहे मी आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. त्या रव्यामध्ये ते मिक्स करायचं आणि या फिशला 10 ते 15 मिनटंसाठी आपण बाजूला ठेवणार आहे आणि त्याचं मग फ्राय करायला घेणार आहोत.
चांगले 10 ते 15 मिनटं
झाले की बघू शकता मस्त असं त्याला काय करायचं, रव्याचं जे आपण कोटिंग केलेलं होतं त्यामध्ये तिखट आणि मीठ टाकून ठेवलेलं होतं त्यामध्ये कोट करायच्या फिश आणि तेल गरम करायला ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवर छान अशा तळून घ्यायच्या. आणि फिश कसे आहे की थोडे जाड पीस असले की लवकर तळल्या जात नाही, त्यामुळे थोडे व्यवस्थित मीडियम फ्लेमवर तळा, हाय फ्लेमवर तळू नका, कारण की ते शिजलेही गेले पाहिजे आणि जळलेही नाही पाहिजे. आणि मीडियम फ्लेमवर छान असे तळून घ्यायचे, म्हणजे बाहेरून असे छान क्रिस्पी आणि आतमधून मस्त अशी शिजलेली पाहिजे आपल्याला फिश. तर याला छान मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे दिसते छान कोटिंग. आहा. तर तुम्हाला जर अशा रव्यामधली जर आवडत असेल तर थोडं तुम्ही नाही का याच्यामध्ये तांदळाचं पीठ जरी टाकलं ना तरीसुद्धा छान लागते, पण तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून जे असलं त्यामध्ये आपण करायचं. fish fry झालेली आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला फिश जे आहे ना भाजीसाठी करीसाठी फिश जे आहे ना थोड्या अशा तळून घ्यायच्या आहेत. बिलकुल तेच तेल वापरलेलं आहे मी, दुसरं तेल यूज केलेलं नाही आहे. तर त्या तेलामध्ये छान अशा तळून घ्यायच्या, म्हणजे एकदम शिजवायच्या नाही आहे, फक्त अशा हलक्याशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे अलटापलटी करून, आणि लगेच त्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. आणि त्याचं जे तेल आहे ना ते थोडं बाजूला निघते, ते सुद्धा त्याचं काय करायचं आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर बघू शकता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हां. आणि अशा प्रकारे सगळ्या फिश तळून घ्यायच्या आहे, कारण की आपण फिश धुत असताना त्यामध्ये मीठ आणि हळद लावलेली होती, तर कलर खूप मस्त असा आलेला आहे. आता फिश तळून झालेले आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तेल तापलेलं होतंच, त्यामध्ये जिरं टाकलं आणि भरपूर असा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहे छान असे बारीक चिरून. तर कांदा टाकायचा, जर तुम्ही प्युरी टाकत असाल तर प्युरीसुद्धा टाकू शकता, पण असाही कांदा खूप छान असा लागतो, म्हणजे भाजी छान होते. तर असा चॉप केलेला म्हणजे एकदम बारीक चॉप केलेला कांदा घ्या आणि त्याला छान 1 ते 1.5 मिनटं छान असं परतून घ्या. बघू शकता छान असं मध्यम आचेवर याला परतून घ्यायचं. हां, कलर बघू शकता 1 ते 1.5 मिनटानंतर. तर यामध्ये जे आपण कोथिंबीर टाकणार आहे थोडीशी, हे ऑप्शनल आहे, काही टाकायची नसेल तर नका टाकू. नंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे 1 ते 1.5 चमचा वगैरे आणि तिलासुद्धा छान असं परतून घ्यायचं. हां, मस्त अशी परतून झालेली आहे अद्रक लसूणची पेस्ट. त्यामध्ये मी कोकम टाकलेली आहे. तर इथे कश्मीरी लाल मिर्च टाकलेला आहे कलरसाठी वगैरे आणि तिखट कमी राहते, छान असा कलर येतो. नंतर इथे एखादी चमचा टाकलेला आहे मी आणि नंतर इथे हळद टाकली 1 चमचा. नंतर इथे धनिया पावडर 1 ते 1.5 चमचा वगैरे आणि त्यालासुद्धा परतून घ्यायचं. नंतर इथे तिखट टाकलेलं आहे 2 ते 2.5 चमचे वगैरे, तुम्ही आपल्या स्वादानुसार इथे कमी जास्त करू शकता. आहा, काय मस्त कलर दिसत आहे, वा. नंतर इथे चवीनुसार मीठ. आता आपण फ्राय करताना किंवा सॉरी भिजत ठेवली होती तिला हळद आणि मीठ लावून, तेव्हासुद्धा आपण मीठ लावलेलं होतं, त्यामुळे इथे थोडं तुम्ही मीठ आपल्या प्रमाणानुसार इथे कमी टाका, कमी करा. आणि नंतर इथे fish curry मसाला टाकलेला आहे 1 ते 1.5 चम्मच वगैरे. तर तुम्ही इथे घरगुती मसालासुद्धा टाकू शकता, काही हरकत नाही, पण fish curry मसाला टाकला की अजून छान असा स्वाद येईल, एकदम स्वस्तामध्ये असते मसाला हा. याला छान परतून घ्यायचं 1 ते 1.5 मिनटं. आणि मसाले शिजवत असताना गॅसची फ्लेम हरदम नेहमीसाठी लो करायची. जेव्हा आपण मसाले म्हणजे हे ड्राय मसाले जे आहेत ना लवकर जळले जातात, ते एकदम लो फ्लेमवर शिजवायचं. आता मसाले छान शिजून झाले तर इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे आपल्याला त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकता. याला छान उकळी येऊ द्यायची आणि याला 5 मिनटं तरी साधारण याला छान असं मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं या रस्स्याला. कारण की फिश जर आपण टाकली आणि त्यासोबत जर याला रस्सा कडू दिला 5 मिनटासाठी तर फिश पूर्ण गलल्या जाईल, म्हणजे लवकर शिजल्या जाते फिश ॲक्च्युली. त्यामुळे काय करायचं, रस्सा जो आपण सोडतो ना तो कडू द्यायचा, म्हणजे तो रस्स्याचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून गेला पाहिजे. त्यामुळे 5 मिनटासाठी तरी रस्सा उकळू द्यायचा छान असा. नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि अशा प्रकारच्या ह्या पीसेस आहे ना त्या पीस फिशचे सोडून द्यायचे. नंतर आपण पीसेस जे तळून घेतलेले होते त्या ताटामध्ये, तर त्या ताटामध्ये तेल निथळलं जातं, तर ते सुद्धा बिलकुल फेकायचं नाही आहे, ते या करीमध्ये तुम्ही टाकून द्या, मस्त असा स्वाद येतो. फिशच तळलेली होती त्यामुळे बिलकुल फेकायचं नाही आहे. आहा, आणि याला मीडियम फ्लेमवर बस 2 ते 3 मिनिट आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे, कारण की रस्सा आपला कडलेला आहे. बघू शकता मस्त असा रस्सा उकळून राहिलेला आहे. आणि फिशला अशी एकदम हलवायची नाही जेव्हा या स्टेजला आपण टाकत असतो फिश, कारण की ती शिजल्या जाते आणि मग एकदम एकदम तिला खोरलं की मग ती फिश तुटते आणि मग खाण्याची मजा येत नाही. आणि सगळ्या याच्यामध्ये जर एकदम तुटल्या गेली तर काटे पसरल्या जातात, त्यामुळे तिला या स्टेजला बिलकुल लक्षपूर्वक शिजवा. तर आता फिश बघू शकता ऑलमोस्ट शिजत आलेली आहे आणि वा वा वा. तर हिला काय करायचं बघू शकता, दिसत असल्याप्रमाणे बिलकुल असं अलगद हळूवार हाताने असं फक्त इकडून तिकडे असं करायचं, खालीवर बिलकुल करायचं नाही आहे, नाहीतर फिश तुटल्याशिवाय राहणार नाही आणि खाण्याची मजा बिलकुल किरकिरी होऊन जाईल. तर आता इकडे फिश शिजून राहिलेली आहे आणि तिकडे पोळ्यासुद्धा होऊन राहिलेल्या आहे, दिसत असेल तुम्हाला तिकडे काठावर. आहा, बघू शकता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र पोळ्या आणि भातसुद्धा रेडी आहे. तर आता इकडे भाजीसुद्धा बिलकुल रेडी आहे. गॅस बंद केली आणि याच्यावर मस्त अशी भरपूर अशी कोथिंबीर हिरवीगार. तर भाजीसुद्धा रेडी आहे, पोळीसुद्धा रेडी आहे, फिश फ्रायसुद्धा रेडी आहे. आता आपल्याला बनवून घ्यायची आहे कोशिंबीर. चला मग कोशिंबीर बनवूया, म्हणजेच तंदुरी सलाद. नंतर हे सलाद करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदे. तर याला उभे लांब क्लाप करून घ्यायचे, लांब, नाहीतर मग असे गोल स्लाइससुद्धा तुम्ही केले ना तर मग त्याला हाताने असे मोकळे करून घ्यायचे. आता हे बघू शकता मस्त असे मोकळे झालेले आहेत. तर यामध्ये आपण टाकणार आहे तिखट. तुम्ही इथे काश्मीरी लाल तिखट घेतलं तर खूप छान कलर छान येतो आणि तिखटसुद्धा जास्त होत नाही. नंतर इथे व्हिनेगर घेतलेलं आहे, एखादी चम्मचपेक्षा कमीच घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर आणि इथे मीठ टाकलं पण ते शूट झालं नाही, माहिती नाही असंच होते यार. तर त्याला छान असं मिक्स करायचं छान आणि इथे धनिया पावडरसुद्धा. आणि बघू शकता आपलं सलाद आहे ना पटकन रेडी झालं. आता आपण ताट सर्व करून घेऊया. तर इथे ताट सर्व करण्यासाठी मस्तपैकी अशी थाळी रेडी आहे, गरम गरम चपात्या, पोळ्या आणि इथे आता सलाद आताच केलेला आपण. आहा, काय मस्त दिसत आहे ना. नंतर इथे आहा, नंतर मग प्लेट घेतली, त्यामध्ये fish curry छान पीस टाकले. बघू शकता पीस एकदम तुटलेले सुद्धा नाही आहे, म्हणजे असे व्यवस्थित दिसत आहे. तर अशा प्रकारे ही फिशची भाजी करायची, रस्सा भाजी, म्हणजे फिश एकदम विरघळत नाही त्यामध्ये. नंतर आपण जे फ्राय करून घेतलेले होते ते पीसेस घेतलेले आहे आणि इथे ऑफकोर्स आता भात. आहा, झाली ना पूर्ण थाळी तयार. पटकन होते आणि मस्त मज्जा येते खायला. तर तुम्ही पण अशीच करून बघा थाळी, खूपच जबरदस्त लागते. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजेच मी जे व्हिडिओ टाकेल ना ते नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्कार.